लोक बी मोदी मोदीच करू लागलेत.
ह्या अर्ध्या गावचे लोक इथले जवळ
मोदी करत नाहीत काय नाही, ही थोडं बहुत अंधभक्त आहेत आणि बाकीचा सगळा खेळ मशीनमध्ये आहे. की भाजपवाले एक विचारते कॉंग्रेसनं 70 वर्षात काय केलं?
चौकात आमचा सौदा
हां.
एखाद्या भाजपवाल्याला विचाराल तर मला विचार म्हणा, मी सांगतो त्याला.
राहिला.
त्याचा जन्म जी झाला ज्या दवाखान्यात, ती दवाखाना बी काँग्रेसचा, भाजपचा नाही.
ना ना धर्माना ना होय.
हम्म.
पुन्हा त्यानं जी 5 वर्षाचा झाला आणि ज्या शाळेत गेला ती शाळा बी काँग्रेसनंच बांधलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म.
पुन्हा त्याच्यानंतर
लोकसभा निवडणुकीमध्ये एक चेहरा मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्ध झाला होता आणि ते शेतकरी माझ्यासोबत आहेत.
एकटे पण काय
काय सांगाल आता, मागच्या 10 वर्षापासून भाजपचं सरकार आहे.
हळू हळू हळू.
आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आक्रमक पद्धतीनं भाजप प्रचार करत आहे. भाजप शेतकऱ्यांचं भलं करणार आहे का काय वाटोळं करणार आहे, काय वाटतंय?
भलं कशाचं,
बरं. त्यांनी तर म्हणतात की शेतकऱ्याचं भलं करणार.
पार हो का, पार नारळापासून पार सोन्यापर्यंत तिप्पट ते चौपट भाव केले टोटल.
हम्म, बरं. हम्म.
आता 400चा आम्हाला खत मिळत होता, आता 1800 ते 2000, आम्हाला 25,000ला सोनं मिळत होतं.
बरोबर. हम्म. हम्म.
ज्यावेळेस 5,000 सोयाबीन विकत होतं 13-14ला, त्यावेळेस 25,000 सोन्याचा भाव होता.
हम्म. हम्म.
आता तुम्ही म्हणसाल सोनं काय शेतकऱ्याला रोज लागते का, पण लेकराच्या लग्नात तर 5 एकरची टोटल माल जर विकला
हम्म. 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 हम्म.
तर 1 तोळा सोनं येऊ शकत नाही.
वेळ गेला याच्यात. हं?
बर.
आत्ता समजा 5 सव्वा 5 झाला समजा, शेतकऱ्यापासून कितीनं गेला
हम्म.
आमच्यापेक्षा बरं झालं का?
3500, 3600, 3800.
हम्म. हम्म.
असा कोणताच धंदा नाही की ज्यानं बनवतंय
हम्म. हम्म.
खेड्यामध्ये
त्याचा मुनाफा ठेवूनच त्यानं भाव करते.
बरं, भाजपला आता ह्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये गल्ली ते दिल्ली सत्ता पाहिजे म्हण, राज्यात आमची सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, तुम्ही
टायमिंग
बरोबर आहे की लुटायला लागतेच, लुटायला.
आम्हाला स्थानिक स्वराज्यामध्ये द्या म्हणतात. बर.
हां, दुसरं कशासाठी?
नाही, निधी जास्त देणार आहेत म्हण.
अहो काय निधीनं करायचं आहे?
हां.
70% लोक शेतीवर अवलंबून आहेत, त्याची माती झाली ना सगळी.
म्हणजे काका असो,
हम्म, हम्म.
हो.
हा
बिरवले असो,
हं.
का करता 10-20% लोकाला तुम्ही बघून?
सकाळी का? हां, देते.
बर.
शेतकरी शेतमजूर काय राहिलं त्यांच्याजवळ?
आपल्या इथं बी समजा गेलो संध्याकाळच्या टायमाला
समजा एक शेतकरी असू ना शेतमजूर असू,
6, 4:30.
हम्म, हम्म.
तर 2 तारखेला म्हणजे मेळावा आहे
त्यानं वर्षाला 1.5 लाख रुपये कमी होतोय. त्याच्या लेकीच्या लग्नात जर सोनं घालायचं म्हटलं 1.82ला 1 तोळा सोनं येत नाही.
तर सांगतो तुम्हाला टायमिंग.
बरं बरं.
हम्म, हम्म.
त्याच्या गळ्यात लेकराच्या घालावं का नाही?
लोक बी मोदी मोदीच करू लागलेत.
ह्या अर्ध्या गावचे लोक इथले जवळ
मोदी करत नाहीत काय नाही, ही थोडं बहुत अंधभक्त आहेत आणि बाकीचा सगळा खेळ मशीनमध्ये आहे.
मशीनमध्ये आहे खेळ, सगळा खेळ.
हो बिलकुल. हा
हां, मग आता काँग्रेसची तर महानगरपालिका आली, मग कसं मला मशीनमध्ये खेळ?
हा काँग्रेसची आली तिथं का ती झटका झाला त्यांना, त्यांच्या अध्यक्षानं बोलल्यामुळं ती झटका झाला.
भाजपची यायला पाहिजे होतं. झटका बसला रवींद्र चव्हाणचा.
संवेदनशील आहे लातूरलंय.
बर बर.
हां हां,
नाही, तिथे बी सेटिंग होती. हां,
जाऊन घेतलं.
चौकडच सेटिंग आहे,
हां, जावाय चांगलं करते शेती.
मग आता सेटिंग म्हणल्यावर लढावं का नाही विरोधी पक्षानं?
फुलं होते पहिलं, चांगलं आणलं होतं.
न लढायला काय झालं, देतील ना.
मग सेटिंगच आहे की तीच येतील की निवडून?
पाणी चांगलं आहे बोर.
काय होईल ते होईल, लढावं तर लागेलच ना.
बरं, लढत राहायचं.
मग पर लढा एवढे बी अवसान ठेवलं नाही या भाजपनं.
असं ठेवलं नाही.
हे, हे.
हां. शोषण केले लोकांचं.
काल नाना दुपारी
भयानक. आणि ती भाजपवाले एक विचारते तर कॉंग्रेसनं 70 वर्षात काय केलं?
चौकात आमच्या
हां.
एखाद्या भाजपवाल्याला विचाराल तर मला विचार म्हणा, मी सांगतो त्याला. त्याचा जन्म जी झाला ज्या दवाखान्यात, ती दवाखाना बी काँग्रेसचा, भाजपचा नाही.
हम्म.
पुन्हा त्यानं जी 5 वर्षाचा झाला आणि ज्या शाळेत गेला ती शाळा बी काँग्रेसनंच बांधलेली आहे.
हम्म, हम्म.
पुन्हा त्याच्यानंतर ज्या कॉलेजमध्ये गेला ती कॉलेज बी काँग्रेसचे. ह्यांनी बंद केले 25,000 शाळा.
बरं, तुम्ही शाळा कॉलेज म्हणला भाजपचे भाजप आहे का?
हा, आणि ती झालं, ती शाळा कॉलेज झालं. आणि ज्या संस्थेत पुन्हा यानं नोकरी लावला ती टोटल संस्था काँग्रेसवाल्यांनी तयार केली.
हम्म. हां.
ज्या नळातून तुमच्या घरात पाणी येतंय ती धरण बी काँग्रेसवाल्यांनी, यांनी एक बी नाही. ह्यांनी वाळू उकरली, 2 वर्षात बुजून गेली. धरण बांधलेले माझ्या आज्यानं बघितला, मी आमच्या बापानं बघितला, मी बघितलो, माझ्या लेकरावानी बघितले, 5 पिढ्यांनी.
बर बर
ह्यांनी वाळू उकरलेली आमच्या डोळ्यापुढे उकरली नका, बुजून गेली. ह्यांचे असले धंदे आहेत, तयार नाही.
बर, भाजप नेहरूला प्रश्न करतात उठल्यावर संसदेत मोदी.
नाही नाही, ती 70 वर्ष ह्यांचं काय सांगायला नाहीच की जवळ. ह्यांनी काय सांगणार आहेत?
नेहरू. हम्म.
ह्यांनी जे बोललेलं आहे 15 लाख, पुन्हा 2 करोड नोकऱ्या शेतकऱ्याचं, हे तीच पुन्हा शेतकऱ्याला 22 पर्यंत डबल उत्पन्न, ह्याच्यातलं एक तर केलं का?
हम्म. कालाधन लाईन. हम्म. हम्म.
अहो, जो सत्ताधारी आहे त्यानं काय सांगायचं असते, बाबा आम्ही ही बोललो होतो, ही ही आम्ही करणार आहोत
आश्वासन पोकळ. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आल्यानंतर. ही तर दिलं सोडून, त्यानं काय केलं? अबे त्याला सोड, तुला निवडून दिले, तू झक मार ना, सांग तुझं काय सांगायचं आहे ती. बाबा ही केला आम्ही ना, आता ही राहिलेले 2 आम्ही पुढे करणार आहोत, सांग ना तू काय सांगायचं आहे ते.
बोलायला काय नाही ह्यांच्याकडे.
काय आहे दुसरं?
हम्म.